जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण सात एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन, काल सरावासाठी तुम्हाला दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की रिकामी जागा या देशामध्ये गेल्या पंचवीस वर्षातील सर्वात मोठा भूकंप झाला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तैवान. तैवान या देशामध्ये गेल्या पंचवीस वर्षातील सर्वात मोठा भूकंप झाला आहे. सात पॉईंट दोन रिश्टर स्केलचा एवढा भूकंप झाला आहे. यामुळे दक्षिण जपान आणि फिलिपिन्स ही जी जवळची बेट आहेत या बेटांना सुद्धा सुनामीचा इशारा हा देण्यात आला आहे. तैवानची राजधानी आहे तैपई आणि तिचे सध्याचे अध्यक्ष आहेत लाई चिंग ते, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. लडाखला राज्याचा दर्जा मिळावा आणि संविधानाच्या सहाव्या अनुसूचीमध्ये समावेशासाठी एकवीस दिवस उपोषण करणारे लडाखमधील पर्यावरणवादी कोण आहेत? आहेत तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सोनम वांगचुक. सोनम वांगचुक हे जे आहेत हे तेथील एक पर्यावरणवादी आहेत आणि त्यांनी नुकतेच एकवीस दिवस उपोषणसुद्धा त्यासाठी केले होते. जम्मू काश्मीर आणि येथील जे कलम तीनशे सत्तर होतं ते कधी रद्द करण्यात आलं होतं? तर पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी हे जे विशेष दर्जा देणारे कलम होते तीनशे सत्तर ते रद्द करण्यात आले आणि त्यानंतर लडाख आणि जम्मू काश्मीर हे दोन केंद्रशासित प्रदेश तयार करण्यात आले कधी? एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी. बघू प्रश्न क्रमांक दोन, International Union for Conservation of Nature यांच्या लाल यादीत माळढोक पक्षाला कोणत्या वर्गवारीत ठेवण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नष्टप्राय. International Union for Conservation of Nature यांच्या लाल यादीमध्ये माळढोक जो पक्षी आहे या पक्षाला नष्टप्राय या वर्गवारीत ठेवण्यात आले आहे, म्हणजेच तो सध्या नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे. आणि भारतामध्ये माळढोक पक्षाची संख्या जी आहे ती सातत्याने कमी होत आहे. त्यामुळे राजस्थानमधील जे जैसलमेर हे ठिकाण आहे या जैसलमेरमधील सॅम आणि रामदेवरा येथे माळढोक संवर्धन के प्रजनन केंद्र हे उभारले गेले आहे. जे सॅम हे आहे हे उभारले होते दोन हजार एकोणीसमध्ये आणि रामदेवरा हे जे माळढोक संवर्धन केंद्र आहे हे उभारले होते दोन हजार बावीसमध्ये. आलं लक्षात? तर या ठिकाणी आता एक नवीन छोट्या अशा माळढोक पक्षाचा जन्म झाला आहे, त्यामुळे सध्या हे चर्चेत आहे.
तर माळढोक पक्षी अभयारण्य कुठं आहे? तर महाराष्ट्रामध्ये सोलापूर या जिल्ह्यामध्ये हे माळढोक पक्षी अभयारण्य तुम्हाला मिळेल. तर बघा, ही जी International Union for Conservation Nature and Natural Resources म्हणजेच I U C N ही संघटना आहे, ही पर्यावरणाशी संबंधित कार्य करत असते. हिची जी स्थापना आहे ही झालेली आहे पाच ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आणि हिला एक दोन हजार तेवीसमध्ये पंच्याहत्तर वर्षसुद्धा पूर्ण झालेली आहेत. त्या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहे तिचे? तर रजान अल मुबारक ह्या सध्याच्या International Union for Conservation of Nature and Natural Resources म्हणजेच I U C एनच्या अध्यक्ष आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बघूया. प्रत्युष टेलिस्कोप कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, भारत. भारत या देशाशी संबंधित आहे काय? प्रत्युष हे टेलिस्कोप आहे. कशासाठी आहे, कशा संदर्भात आहे? तर अंतराळाचे निरीक्षण करण्यासाठी किंवा अंतराळामध्ये ज्या काही हालचाली होतात त्यावर निरीक्षण ठेवण्यासाठी चंद्रावर किंवा चंद्राच्या चारही बाजूंनी टेलिस्कोप लावण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत आणि त्या प्रयत्नासंदर्भातच भारतामध्ये हे प्रत्युष टेलिस्कोप जो आहे तो रमन रिसर्च इन्स्टिट्यूट बंगळूर यांनी भारतासाठी तो टेलिस्कोप तयार केला आहे. आला लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघूया. रिकामी जागा याने कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीमध्ये जागतिक क्रमवारीत तिसऱ्या स्थानावर असलेल्या हिकारू नाकामुराला पराभूत केले आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विदित गुजराती. विदित गुजराती याने कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीमध्ये जागतिक क्रमवारीमध्ये तिसऱ्या स्थानावर असलेल्या हिकारू नाकामुराला पराभूत केले आहे. ह्या ज्या स्पर्धा आहेत या कुठं होत आहेत? तर कॅनडा, कॅनडामधील टोरोंटो या ठिकाणी या स्पर्धा होत आहेत, टोरोंटो कॅनडा या ठिकाणी. आणि विदित गुजराती हा भारतीय बुद्धिबळपटू आहे. याने कॅन्डिडेट बुद्धिबळ स्पर्धेमध्ये हा जो हिकारू नाकामुरा आहे अमेरिकेचा आहे हा, आणि हा जागतिक क्रमवारीमध्ये तिसऱ्या स्थानावर आहे. तर याला पराभूत करण्याचे मोठं का कार्य हे विदित गुजराती याने केलेले आहे, त्यामुळे तो सध्या चर्चेमध्ये आहे. तर कोणत्या खेळाचा आहे? तर बुद्धिबळ खेळाचा आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर R Praggnanandhaa, D Gukesh, R Vaishali हे सुद्धा बुद्धिबळ या खेळाचेच खेळाडू आहेत आणि ते सुद्धा सध्या या स्पर्धेमध्ये खेळत आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघूया. अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नितीन नारंग. नितीन नारंग हे अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत आणि सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली आहे सध्या नितीन नारंग यांची. हंसराज अहिर हे कोण आहेत? तर राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष आहेत हंसराज अहिर. आणि लक्षात. सुनील शुक्रे हे कोण आहेत? तर हे आहेत राज्य मागासवर्ग आयोग, राज्य मागासवर्ग आयोग आहे त्याचे अध्यक्ष आहेत सुनील शुक्रे. आणि किशोर मकवाना हे कोण आहेत? तर अनुसूचित जाती आयोग, अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष आहेत किशोर मकवाना. आलं लक्षात. अनुसूचित जाती आयोग किशोर मकवाना, राज्य मागासवर्ग आयोग सुनील शुक्रे आणि राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आहेत हंसराज अहिर. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की कार टी सेल थेरपी ही कोणत्या रोगाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चलया तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.